आता मी ह्याच्यामध्ये आहे ना अजून एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि आहे ना छानपैकी आहे ना मिक्स केलेलं आहे. हे बघा, पण आहे ना हे छानपैकी आहे ना क्रिस्पी करून घेऊया छान असं. आता गॅस थोडा आहे ना नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज काय बनवायचं किचनमध्ये म्हणजे असं मी विचारच करत होती. तर आता हा श्रावण महिना आता लागतोयच ना, तर मी चिकन वगैरे पण घेऊन आले होते. तर म्हटलं काय करायचं काय करायचं, ते चिकन सुका किंवा असं चिकन वगैरे असं खाऊन कंटाळा आला. पण आता श्रावण महिना पण चालू आहे, मच्छी तर जास्त अवेलेबल नाही आहे मार्केटमध्ये, तर चिकन घेऊन आलेली. तर मग चिकन बिर्याणी वगैरे म्हणजे हे सगळं झालेलं खाऊन. तर आत्ता काय करायचं म्हणजे श्रावण महिना लागायच्या अगोदर, तर म्हटलं चला तर आपण आहे ना आज चिकन म्हणजे हे बनवूया, चिकन फ्राय बनवूया. तर चिकन फ्राय मी आता बनवते आहे, तर मग कसं तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर आपण आहे ना त्याची चिकन फ्रायची आहे ना रेसिपी बघूया. झटपट अशी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. तर चला तर मग बघूया आपण. तर त्यासाठी आहे ना साहित्य काय काय घ्यायचं ते पहिला आता आपण बघून घेऊया. चिकन फ्राय बनवण्यासाठी आहे ना पहिल्यांदा मी तर हे चिकन घेतलेलं आहे. चिकन हे ना मी बारीक केलेलं आहे, छोटे पीस केलेले आहेत आणि ते नंतर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे असं आपलं आहे ना चिकन आहे. तर त्याच्यासाठी काय काय लागतं तेच बघून घेऊया. सर्वप्रथम तर मी चिकन घेतलेलं आहे. हे लिंबू आहे, आलं आणि लसूण आहे ना मी किसून घेतलेला आहे. हा चिकन 65चा मसाला आहे तो घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हा फूड कलर घेतलेला आहे म्हणजे कलर येण्यासाठी. चिकन मसाला घेतलेला आहे आणि आपले घरगुती मसाले, लाल तिखट, मीठ आणि हळद वगैरे. अशा प्रकारे आहे ना मी सगळे सामग्री घेतलेली आहे. आता आपण आहे ना रेसिपीला आहे ना सुरुवात करूया. आता ह्या चिकनमध्ये आहे ना मी सर्वप्रथम आहे ना लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू पिळायचं, थोडंसं असं लिंबू पिळलं ना की त्याला आंबटपणा पण लागेल आणि थोडंसं उग्रस लागणार नाही. बिया आहेत ना पडले ते काढून घेते.
त्याच्यानंतर हे आहे ना आलं आणि लसूणचं किसून घेतलेली आलं आणि लसूण ते टाकते. आता ह्याच्यामध्ये आहे ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, आपला घरगुती लाल तिखट, हळद आणि हा चिकन मसाला. चिकन मसाला आहे ना 1 चमचा आहे. त्याच्यामध्ये आहे ना चिकन 65चा मसाला घालते, कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवर घातला ना की त्याला आहे ना चांगला कुरकुरीतपणा, क्रिस्पीपणा येतो चांगला, त्यामुळे ना हा कॉर्नफ्लॉवर घालते 2 चमचे. आणि जर मला नंतर आवश्यक वाटलं तर मी थोडं घालेन, आता सध्या तरी 2 चमचे घालते. हा आहे ना फूड कलर आहे, तो पण त्याच्यामध्ये ॲड करते. आणि हे सगळं घालून झालं ना की हे छानपैकी आहे ना मिश्रण मिक्स करायचं. आता मी ह्याच्यामध्ये आहे ना अजून 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि आहे ना छानपैकी आहे ना मिक्स केलेलं आहे. हे बघा, आता मी आहे ना थोड्या वेळासाठी तसंच ठेवते, म्हणजे छानपैकी आपले आहे ना मसाले आतपर्यंत ना मुरले जाते. हे बघा, इथे आपण आहे ना आता हे चिकन आहे ना मॅरिनेशन होण्यासाठी आहे ना 15 ते 20 मिनटं तसंच ठेवलं होतं. तर आता हे बघा, हे आहे ना हे चिकनला आहेत ना आपले मसाले छानपैकी आहेत ना आतमध्ये मुरले असते. हे बघा, आता तोपर्यंत आहे ना मी इथे कढई पण ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. तोपर्यंत हे तेल पण मस्तपैकी तापून घेऊया आपण. ते छानपैकी आहे ना आपलं तेल पण आता गरम होतं आहे आणि आपण हे चिकन आहे ना त्या तेलामध्ये सोडणार आहोत फ्राय होण्यासाठी. आता आपलं हे तेल तापलं आहे ना, तर त्याच्यामध्ये मी आहे ना चिकन सोडते. एक एक करून हे करायचं, सोडायचं. ह्याच्यामध्ये आपण नाही ना कॉर्नफ्लॉवर टाकला आहे ना, त्यामुळे काय ह्याला तेल असं जास्त लागत नाही आणि छान असे कुरकुरीत पण होतात कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे. पण आहे ना हे छानपैकी आहे ना क्रिस्पी करून घेऊया छान असं. आता गॅस थोडा आहे ना बारीकच आहे, तर मी आता ना थोडा मोठा करणार आहे आणि जास्त मोठा करायचं नाही, बारीक ह्याच्यावरच मंद गॅसवरच असं फ्राय करायचं, जेणेकरून आहे ना ते आपले आहेत ना आतून पण छानपैकी आहे ना म्हणजे आतून पण छानपैकी आहे ना ते शिजले जाईल. थोडा आहे ना मी जास्त थोडंसं कमी करते गॅस आणि त्याच्यावरती आहे ना मी झाकण ठेवणार आहे, म्हणजे ते पटकन शिजतील. आपण आहे ना इथे ना चेक करूया एका साईडने झालेत की नाही ते. हे बघा, हे ना बघा वरून आहे ना वाफेने पण असं थोडे थोडे हे झाले, शिजले. तर ते ना दुसऱ्या साईडने पण आपण आहे ना पालटी करून घेऊया, चांगले शेकून घेऊया. क्रिस्पी बनवायचे त्याला. कलर पण किती छान आला हे ना. हे दोन्ही बाजून पण छान असे आहे ना शेकून घेते.
हे फ्राय करायचं चिकन. आणि आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकला आहे ना, तर त्यामुळे ना ह्याला ना आणि तेल पण जास्त लागत नाही. असं जरा आहे ना थोडं थोडं हे करून आहे ना मधून मधून आहे ना असं हलवत राहायचं, आलटीपलटी करून घ्यायचं. आपल्याला असं वाटतंय ह्या साईडने कुठल्या साईडने असं शेकलं नाही, त्यानुसार आहे ना एकसारखं पालटी करत राहायचं. म्हणजे जी शेकली नसेल ना बाजू ती छानपैकी आहे ना फ्राय होईल. छान असं आहे ना आपलं चिकन फ्राय होतंय. तर क्रिस्पीपणा पण मला दिसतोय ना, हे बघा, हे इथे असं आहे ना थोडा थोडासा क्रिस्पीपणा आल्यासारखं दिसतंय. थोडं थोडं करून आहे ना म्हणजे असं दोन्ही साईडने ना चेक, म्हणजे असं चेक करायचं आणि ज्या साईडने आपल्याला असं वाटतंय शेकलं नाही त्या साईडने आहे ना ती बाजू शेकून घ्यायची. हे बघा छान असं आहे ना आपलं हे चिकन फ्राय होतच आलं. मी आता याला आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेते. छानपैकी ना मी प्लेटमध्ये काढून घेते. छानपैकी ना हे मी चिकन एका प्लेटमध्ये काढलं आहे. हे बघा काढून घेतलेलं आहे. हे बघा त्याचा आवाज बघा कसा येतो चिकनचा, एकदम कुरकुरीत, एकदम क्रिस्पी. हे बघा छानपैकी आहे ना आपलं चिकन फ्राय तयार झालेलं आहे. इव्हनली त्यांना चिकन 65 पण तुम्ही बोलू शकता याला. छान असं आपलं आहे ना चिकन फ्राय तयार झालेलं आहे. हे चिकन आहे ना याच्याबरोबर शेजवान चटणीबरोबर पण खाऊ शकतो, छान लागतं.
छानपैकी आपला आहे ना चिकन फ्राय तयार झालेला आहे. श्रावण महिना चालू होण्याच्या अगोदर पटकन तुम्ही पण करून बघा. श्रावण महिना चालू होतोच आहे. छानपैकी आहे ना अशा प्रकारे तुम्ही पटकन करून बघा. छान अशी ही बघा चिकन फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. मस्तपैकी कुरकुरीत झाली आहे ही बघा, कुरकुरीत झाली ना. खायला पण क्रिस्पी आहे. शेजवान चटणी बरोबर मस्त आहे. श्रावण महिन्याच्या अगोदर मस्त पटकन ही रेसिपी आहे ना करून बघा तुम्ही पण. बाय.